नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
युवा भिमसेना सामाजिक संघटनेच्या सोलापूर शहर व जिल्हा कार्यकारणी जाहीर. युवा भिमसेना सामाजिक संघटनेची शासकीय विश्रामगृह येथे बैठक पार पडली. या बैठकीत अनेकांची नियुक्ती करण्यात आली. वीरेंद्र भालचंद्र जाधव पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, विजयालक्ष्मी झाकणे महिला शहर संघटक, मुमताज अल्लाउद्दीन शेख महिला शहर खजिनदार, अनिता जोनको महिला शहर उपाध्यक्ष, शकुंतला कट्टीमणी महिला आघाडी शहर सचिव, जुबेर शेख अल्पसंख्याक किंवा शहराध्यक्ष, मुस्ताक शेख सोलापूर शहर वाहतूक उपाध्यक्ष, कौशल्या अय्यर महिला आघाडी विजापूर नाका विभाग अध्यक्ष, पूजा बबलू जांभळकर महिला आघाडी दक्षिण तालुकाध्यक्ष, अलीम शेख महिला जिल्हा उपाध्यक्ष, प्रकाश गायकवाड जिल्हा कार्याध्यक्ष असे नियुक्ती करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे बोलताना म्हणाले की, शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ लहुजी वस्ताद साळवे यांचे विचार तळागाळात पोचवून अनेकाला न्याय देण्याचा प्रयत्न या संघटनेच्या माध्यमातून करत आलेले आहे आणि करत राहणार. यावेळी उपस्थितीत विकास गायकवाड, शहर उपाध्यक्ष लिंगप्पा रामपुरे महाराज, मल्लू कांबळे, सुधागड राम कांबळे, मुमताज तांबोळी, सुनीता बेरा व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.